Hello everyone, super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आजचा विषय जरा डिफरंट मी निवडला आहे, परंतु तो आपल्या सगळ्यांच्या जीवनाशी खूप खूप निगडीत आहे. तो म्हणजे पैसा. पैशाची बचत ही केली पाहिजे, सेव्हिंग केली पाहिजे, म्हणजे अडीअडचणीला आपल्याला ती सेव्हिंग कामं येते. कारण की पैसा जर नसला आपल्या अडीअडचणीच्या वेळेस तर आपल्याला खूप सगळ्या वाईट गोष्टींचा, वाईट अनुभवांचा सामना करावा लागतो. ज्याचा जेवढा इन्कम तेवढा त्याचा खर्च. जसं जसं इन्कम वाढत जातो माणसाचे खर्च हे वाढत जातात. पैसा असला की माणूस खर्च करतोच. मानवाच्या मूलभूत गरजा म्हणजे काय? अन्न, वस्त्र, निवारा. तर निवाराबद्दल बोलायचं झालं तर अनेक लोकांचे स्वतःचे घरं असतात. स्वतःचं घर असल्यानंतर घरपट्टी वर्षातनं एकदा येते. पण जर आपण रेंटल हाऊसमध्ये राहत असलो तर आपल्याला महिन्याला भाडं द्यावं लागतं. काही फ्लॅटचं पन्नास हजार असेल, पंचवीस हजार असेल, इव्हन पाच हजाराचे सुद्धा घरं असतात. आणि घराशी रिलेटेड मंथली जो खर्च असतो तो असतो लाईट बिल. आता लाईट बिलचं सुद्धा बघा, गावाकडे जर बघायला गेलो म्हणजे अक्षरशः आजच्या तारखेत सुद्धा I think दोनशे पाचशे लाईट बिल महिन्याला येत असेल. तेच शहरातलं जर बघायला गेलं हजार दोन हजार, जर एसी चालवला मग पाच हजार, सहा हजार, सात हजार असं महिन्याचं लाईट बिल असतं. त्या घरामध्ये आपल्या मुलं आहेत, ते मुलं स्टडी करताय, मग ते स्कूल असेल किंवा कॉलेज असेल, त्याची फीज असते. गव्हर्नमेंट स्कूलमध्ये असल्यानंतर प्रश्न येत नाही, पण समजा आपली मुलं इंग्लिश मिडियममध्ये चांगले शिक्षण घेत आहे किंवा चांगल्या स्कूल कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे, एक इयरली फीज असते. इन्स्टॉलमेंटमध्ये पे करायला आपल्याला अथॉरिटी देते की तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये पे करू शकता, दोन इन्स्टॉलमेंट किंवा तीन इन्स्टॉलमेंट. इयरली पे केलं तर आपल्याला थोडे पैसे वाचतात, पण मग आपल्याकडे तेवढे असताच असं नाही, म्हणून आपण आपल्या याच्यानुसार कधी दोन इन्स्टॉलमेंटमध्ये किंवा तीन इन्स्टॉलमेंटमध्ये जसं स्कूल आपल्याला सांगतं आपण पे करतो. दुसरं म्हणजे मंथली आपल्याला जो खर्च लागतो तो म्हणजे ग्रॉसरी, किराणा आपल्याला प्रत्येकाला लागतो. पण प्रत्येकाचं बजेट जसं मी म्हटलं, ज्याच्याकडे जेवढा इन्कम आहे तेवढा त्याचा खर्च असतो. कुणाचा हजारचा होत असेल, कुणाचा पाच हजारचा, कुणाचा दहा हजारचा. त्यानंतर दूध आपल्या प्रत्येकाच्या घरात लागतं. आपण इंडियन चहा पिण्यामध्ये एक्सपर्ट. आपण ऑनलाईन घेतला समजा, कोणी कंट्री डिलाईटचं वापरत असेल, कोणी कुठलं अजून, किंवा मग ते डायरेक्ट येता किटलीमध्ये दूध घेऊन, त्यांचं वापरत असू तर ते आपण शक्यतो मंथली पे करतो. गावाकडे बाजार भरतात भाजीपाल्याचे. आता जसं मी लहानची मोठी झाले, तालुक्याचं गाव सिन्नर माझं माहेर, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर दर रविवारी बाजारला जायचं आणि भरपूर अशा भाज्या भाज्या घेऊन यायच्या. आता घरातून मुलं कॉलेजला जात असतील, स्कूलच्या मुलांना पॉकेट मनी नाही दिला जात आणि द्यायला पण नाही पाहिजे असं मला वाटतं, कारण की पैसे असले की मुलां मुलांना नको ते उद्योग सुचतात. आम्ही तरी नाही दिले. तर मुलं पण कॉलेजला जातात तेव्हा त्यांना पॉकेट मनी द्यावा लागतो, एक पन्नास एक रुपये साधारण. जर बाईकने वगैरे मुलं जात असतील मग पेट्रोल मग शंभर एक रुपये की बाबा पेट्रोल संपलं तर पेट्रोल टाक, किंवा मग कॉलेजचं कॅन्टीन आहे काहीतरी खायला वगैरे पैसे लागतील तर आपण सेफ साईड म्हणून पॅरेंट्स पन्नास शंभर रुपये मुलांना देतो की असू दे बुवा जवळ, नाही का. जॉब करणारे जे घरातले लोक असतील, मग लेडीज असेल जेंट्स असेल, तुमचं ट्रान्सपोर्टेशन कसं होतंय? तुम्ही घरच्या कारने जात असाल मग तुम्हाला पेट्रोल डिझेल लागत असेल, ते तर आपण महिन्याचं काय एकदम नाही भरत, टाकी फुल करतो, टाकी संपायच्या आत परत फुल करतो, किंवा मग कोणी रोजही टाकत असेल, रोज पाचशेचं हजारचं जेवढं आपण ज्याची त्याची आपापली पद्धत असते, पण हो डिझेल पेट्रोल लागतं. किंवा मग तुम्ही बसने ट्रॅव्हल करत असाल किंवा ट्रेनने ट्रॅव्हल करत असाल, जॉब करणारे शक्यतो पास काढता, जेणेकरून तीन महिन्याचा I think काहीतरी पास असतो आणि मग ते कमी पैशामध्ये होतो. इव्हन स्टुडंट पण काही स्कूल कॉलेज लांब असतं तर मग ते ट्रेनचे इव्हन बसचे वगैरे पास काढतात, ज्याच्याने आपली पैशाची बचत होते. हे जे खर्च आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे लागणारे खर्च आहे, काही झाले तरी हे खर्च लागणारे. आपल्याला रोज खायला प्यायला लागतं, आंघोळीला, या सगळ्या वस्तू, ग्रॉसरी, भाजीपाला, दूध वगैरे या सगळ्या आपल्या लागणाऱ्या गरजा आहे. आता याचा जो खर्च आहे, जसं मी म्हटलं, ज्याचा जेवढा इन्कम असतो तेवढा त्याचा खर्च असतो. आजच्या तारखेत अशा कितीतरी फॅमिलीज आहे ज्यांचा महिना तीन हजारात पाच हजारात निघतो गावाकडे, आणि शहरामध्ये पन्नास हजार एक लाख रुपये सुद्धा महिन्याला पुरत नाही, नाही का. तर तेच की जेवढा इन्कम तेवढा खर्च. तसंच तुमचं राहणीमान असतं, तुमच्या इन्कमनुसार तुमची लाईफस्टाईल असते. हो, बचत करायचा विषय जिथे येतो की तुम्ही कुठे व पैसे खर्च वाचवू शकता, त्या मी काही गोष्टी ज्या मला वाटतात त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. बघा तुम्हाला त्या कितपत पटता. आता तुमच्या घरामध्ये जॉब करणारी व्यक्ती असेल आणि महिन्याला पेमेंट येत असेल तर मग माहीत असतं की महिन्याला आपल्या घरात पाच हजार येणार आहे, पंचवीस हजार येणार आहे की पाच लाख येणार आहे, नाही का. जिथे खूप पैसा येतो तिथे मला नाही वाटत जे खूप ज्यांच्याकडे खूप इन्कम असते ते एवढा काही खर्चाचं बजेट बनवून चालत असतील असं मला नाही वाटत. जर तुमच्यापैकी कोणी असं आहे परमेश्वर कृपेने ज्यांच्याकडे भरपूर पैसा येतो तरी पण तुम्ही एक बजेट ठेवून चालता की आपलं असं असं, तर मला कमेंट करून नक्की कळवा. पण करत असाल तर चांगलीच गोष्ट आहे. पण जिथे अमाप पैसा आहे तिथे एवढा विचार केला जात नाही असं मला वाटतं. पण जिथे लिमिटेड पैसा येतो मग तिथे असतं, मग तिथे ठरवण्यात येतं की एखादी गोष्ट घ्यायची बुवा, नवीन कुकर घ्यायचा आहे, आता चांगल्या क्वालिटीचा कुकर घ्यायचा आहे, हजार रुपये लागणार आहे, किंवा इस्त्री घ्यायची आहे, किंवा गीझर घ्यायचं आहे, किंवा घरामध्ये मिक्सर घ्यायची आहे, कुठली वस्तू घ्यायची आहे, तेव्हा माणूस काय म्हणतं की पगार झाल्यानंतर घेऊ. मग तो पगारामध्ये एक ॲडिशनल होणारा खर्च असतो की पगारावर ठेवतो की पगार झाल्यानंतर घेऊ, किंवा मग खूप विचारपूर्वक वागावं लागतं की पगार एवढा येणार आहे, याच्यामधून आपण एक लिस्ट बनवू शकतो की घर भाडं, लाईट बिल, किराणा, दूधवाला, फुलवाला, इस्त्रीवाला, ट्युशन फी मुलांची, स्कूलची फी, जे काही असेल जे मंथली आपल्याला पे करावे लागतात त्याची आपण एक लिस्ट बनवून ती एक अमाऊंट आपल्याला काढता येते की हा हे हा महिन्याला लागणारा खर्च आहे, हा एवढा लागणारच आहे. आता उरलेले पैसे, उरलेल्या पैशांमध्ये रोज लागणारं ट्रान्सपोर्टेशन, रोज मुलांना द्यावा लागणारं पॉकेट मनी जो की गरजेचा असतो कॅन्टीन किंवा पेट्रोल बिट्रोलसाठी नाही का, आणि रोज लागणारी भाजी वगैरे, त्याचा एक आपल्याला साधारण अंदाज येतो की आपल्याला रोज शंभर रुपये का पाचशे रुपये रोज लागणारे, तर महिन्याला ते लागणारे पंधरा हजार. एक मी एक्झाम्पल देते, जसं मी म्हटले प्रत्येकाचा इन्कम हा वेगवेगळा असू शकतो, त्यानुसारच आपले खर्च होतात. आता ला मंथली खर्च गेला, डेली बेसिसवर लागणारा खर्च त्याची टोटल करून उरलेली जे पैसे आहे त्याच्यामध्ये आपण आपलं एन्जॉयमेंट प्लॅन करू शकतो. आता जीवन म्हटलं की संघर्ष, आपण प्रत्येक जण जीवनामध्ये धावतोय, पळतोय, कष्ट करतोय, जो जो तो आपल्या परीने पैसे कमवतोय का तर हे जीवन जगण्यासाठी, जीवनामध्ये सुख उपभोगण्यासाठी. आपल्याला नुसतं हे जीवन जगायचंच आहे का? काम करायचं, कष्ट करायचे, दोन टाइम जेवायचं, झोपायचं, उठून कामावर जायचं, घरी यायचं, जेवायचं, झोप, एवढंच जीवन का? नाही. जीवनाचा आपण आनंदही लुटला पाहिजे. आनंद लुटण्यासाठी खूप सगळे पैसे लागतात का? नाही. छोट्या छोट्या गोष्टींमधून देखील आपण आनंद लुटू शकतो. आपलं जेवढं बजेट आहे त्यानुसार आपण प्लॅन करू शकतो. बिझनेसवाले असो किंवा नोकरीवाले असो, आठवड्यातनं एक दिवस तरी माणसाने स्वतःसाठी वेळ काढलाच पाहिजे. महिन्याचे समजा चार रविवार असतात, एक रविवार तुम्ही छान मंदिरात जा, एका रविवारी तुम्ही छान गार्डनमध्ये जा, एका रविवारी तुम्ही मॉलमध्ये जा शॉपिंग करायला, आणि एका रविवारी तुम्ही असंच निसर्गरम्य एखादं ठिकाण असेल, पिकनिक पॉइंट असेल, तिथे घरून आपलं जेवण बनवून किंवा तिथे जाऊन तिथे तुम्ही एन्जॉय करू शकता फॅमिली बरोबर. पण ही एन्जॉयमेंट करणं गरजेचं आहे. तुमचा खर्च पाचशे पण होऊ शकतो, पाच हजार पण होऊ शकतो, डिपेंड ऑन your income.
तर ते करणं गरजेचं आहे. त्याला आपण असं अवॉइड नाही करू शकत. मग त्या जीवनाला अर्थच नाही, नुसतं काम करायचं आणि हे करायचं. हे आपण आपल्या त्या बजेटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी देखील असल्या पाहिजे. तर या पण गोष्टींना आपण इम्पॉर्टन्स दिला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याचं सुद्धा आपल्या बजेटमध्ये एक प्लॅनिंग असलं पाहिजे. जितका आपल्याकडे इन्कम सोर्स आहे, जेवढे आपल्याकडे पैसे येतात त्यानुसार आपण ते प्लॅनिंग करायचं आहे. मंथली होणारा खर्च, वीकली होणारा खर्च, डेली बेसिकवर होणार बेसिसवर होणारा खर्च आणि आपला वीकेंडला वीकेंड एन्जॉय करण्यासाठी लागणारा खर्च, असं आपण एक छान असं बजेट प्लॅन करू शकतो. हो, काही खर्च असे असतात ज्याची आपल्याला बिलकुल कल्पना नसती. घरातली एखादी वस्तू खराब होते, अचानक इस्त्री खराब होते, अचानक सिलेंडर सर संपतं, मिक्सर चालणं बंद होतं, फोन पडून गेला, फोन रिपेअर करा फोन रिपेअर करायला लागू शकतो. किंवा आपल्याकडे कार असेल, मोटर बाईक असेल, सायकल असेल, ते तर काही सांगून नाही होत. त्या गोष्टी अचानक घडतात, अचानक त्यांना खर्च करावा लागू शकतो. किंवा घरातली एखादी व्यक्ती आजारी होत, दवाखान्याला भरपूर पैसा लागतो, तर याला आपण इमर्जन्सी म्हणू शकतो. आपल्या इन्कमनुसार आपण एक ठराविक अमाऊंट इमर्जन्सीसाठी देखील आपण काढून ठेवू शकतो. तर किती सगळा हा खर्च आहे. आणि वारंवार मी ते वाक्य रिपीट करते की जसं मी म्हटलं की काही लोकांचं घर तीन हजारात चालतं, पाच हजारात चालतं, पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख, पाच लाख, ज्याच्या इन्कमनुसार त्याचा त्याचा खर्च असतो. पण अशा पद्धतीने आपण प्लॅनिंग करू शकतो. सेव्हिंग कशी करू शकतो? तर सेव्हिंग आपण इन्शुरन्स पॉलिसी त्या आपण घेऊ शकतो. त्यांचे ई एम आय असतात. एक तर तुम्ही वर्षाची अमाऊंट जी असते, समजा पंचवीस हजार वार्षिक ती अमाऊंट असेल, तुम्ही करोडोंचा जर प्लॅन घेतला असेल, पंचवीस हजार वर्षाला एक तर एकदम भरून द्या, किंवा तेच पंचवीस हजार तुम्ही महिन्याला दोन हजार समथिंग जे पण काही येईल ते महिन्याला दिले की अशा पण पद्धतीच्या पॉलिस्या असतात. किंवा तुम्हाला नाही एवढं शक्य, तुम्ही दर महिन्याला एक हजार रुपये, दर महिन्याला पाच हजार रुपये, दर महिन्याला पंचवीस हजार रुपये, जसं तुमचं इन्कम आहे तसं तुम्ही पॉलिसी घेऊ शकता. त्याचे बरेच फायदे होतात लाईफमध्ये. कधी आपल्याला काही इमर्जन्सी आली तर अशा वेळेस ते पैसे आपल्याला कामं येऊ शकतात. आपल्या बँक अकाउंटमध्ये रोज आपल्याला आपल्याला मोबाईलने पैसे टाकायचे असले ते सुद्धा आपण टाकू शकतो. जर आपल्याला डेली बेसिसवर काहीतरी सेव्हिंग करायची आहे की चला आज मला माझे शंभर रुपये माझ्या अकाउंटला टाकायचे सेव्हिंगमध्ये, आज मी पाचशे टाकू शकते तर पाचशे टाकायचे, हजार जेवढे तुम्ही टाकू शकता ते खूप इझी झाले की आता असं नाही की तुम्हाला बँकेत जाल जायला यायला एवढं राहिलं आणि इझी होऊन गेलं, तुम्ही ते फोनने करू शकता. तर जेव्हा पॉसिबल आहे तुम्ही तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये तुम्ही तुमचे पैसे सेव्ह करून ठेवू शकता. गोल्ड ही अशी एक इन्व्हेस्टमेंट आहे ती आपल्याला आपला वाईट जेव्हा काळ असतो तेव्हा म्हणता ना की सोनं कामं येतं. वाईट काळासाठी सोनं खरोखर खूप कामं येतं. तर म्हणून जर तुमच्याकडे तुम्हाला शक्य आहे महिन्याला एक ग्राम सोनं घेणं तर एक ग्राम सोनं तुम्ही महिन्याला घेऊ शकता. प्युअर सोनं, तार येते त्याच्यामध्ये, घट वगैरे असं काही धरलं जात नाही. प्युअर गोल्ड घ्यायचं, कुठला दागिना नाही, तार वगैरे गोळा वगैरे असं मिळतो, ते तुम्ही घेऊ शकता. एक तोळा तुमची घेण्याची कॅपॅसिटी आहे तर एक तोळा देखील तुम्ही सोनं घेऊ शकता. किंवा मग तुमच्याकडे एकदम खूप पैसे आले तर तुम्ही ते पैसे एखाद्या प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, एखादा प्लॉट घेऊ शकता किंवा एखादा फ्लॅट घेऊ शकता, जो तुम्हाला लाईफमध्ये पुढे जाऊन कधी पण कामं येईल. आणि हे प्रॉपर्टी अशा असतात की अनेक लोक आपण बघा बघतो पंचवीस हजाराला फ्लॅट घेतला होता, काही दहा पंधरा वर्षानंतर तोच फ्लॅट पंचवीस लाखाला म्हणा किंवा पाच लाखाला म्हणा, अनेक किंमत वाढून ती प्रॉपर्टी विकतं आणि अनेक फायदा होतो. तर अशा प्रॉपर्टीमध्ये सुद्धा तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. किंवा मुलांसाठी खूप सगळ्या पॉलिसीज असतात, तुम्ही बँकेमध्ये तुम्ही तपास करा, खूप सगळ्या पॉलिसी असतात. तुम्ही मुलीच्या नावाने पॉलिसी घेतली, गव्हर्नमेंटच्या बऱ्याच सगळ्या पॉलिसीज आहे, तर ती घेतली तर तुम्हाला तुम्ही जेवढे पैसे भरता तेवढीच रक्कम तुम्हाला बँक देते, अशा पण काही पॉलिसी आहे, ते तुम्हाला बँक थ्रू तपास लागू शकतं. अशा काही पॉलिसी तुम्ही मुलगा असो नाही तर मुलगी असो त्यांच्या शिक्षणासाठी तुम्ही अशा पॉलिसीज घेऊन ठेवू शकता. खर्च बचत कुठे करायचं त्याबद्दल जर बोलायचं झालं तर ज्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहे, खूप छोटे वाटतील तुम्हाला माझे हे पॉइंट, पण खूप महत्वाचे आहे. विनाकारण घरातल्या लाईट चालू ठेवणं. आता माझ्या मिस्टरांचं म्हणणं असं असतं, ते मला नेहमी पटवण्याचा प्रयत्न करतात की खूप फरक नाही पडत, खूप फरक नाही पडत, याचं व्होल्टेज एवढंच आहे एवढंच आहे. त्यांनी मला काही सांगो, मी लाईट्स बंद केल्याशिवाय राहत नाही. <laughs> लहानपणापासून ते सवय पडून गेली आहे मला. तर मी विनाकारण घरातल्या लाईट्स बिलकुल चालू ठेवत चालू ठेवायला आवडत नाही मला विनाकारण लाईट्स. तर आपण इलेक्ट्रिसिटी वाचवू शकतो. चहा गॅसवर ठेवून दिला, गॅस चालू आहे, माझी मुलगी करते, मी शेअर पण केले, अर्धा अर्धा चहा चहा तास चहा उकळवते सिम गॅसवर. मी खूप रागवते तिला. खूप लोकांना सवय असते की पाणी तापत ठेवलं, पाणी उकळून उकळून अर्ध होऊन जातं, गॅस चालू होत. पण या छोट्या छोट्या गोष्टींना सिरियसली घेऊन आपण बचत करू शकतो. तर विनाकारण गॅसचा वापर न करणं. त्याचबरोबर जे फूड आपण बनवतो, खूप वाईट वाटतं मला, मी नेहमी आईला रागवते कारण त्यांच्या घरी खूप फूड वेस्ट होतं, जे की बिलकुल चांगली गोष्ट नाहीये. अक्षरशः असे भाज्यांचे भरलेले पातेले खरकट्या पाण्याच्या बादलीत काणं करणं काय, घमेले घमेले भर पोळ्या भाकरी शेतात बैलांना देणं काय, म्हशींना देणं काय. आता घरातले माणसं न सांगता बाहेरून जेवून आले की स्वयंपाक उरतो, त्याच्यामुळे घरातल्या बायका पण काय करणार. पण तरी पण मी असंच सांगेल की ज्या बायका घरात राहता एकदम खूप सगळा स्वयंपाक करून ठेवण्यापेक्षा लिमिटेड करा. दोन पोळ्यां भाजी करायला पंधरा मिनिटं सुद्धा लागत नाही. एखाद्या व्यक्तीचं कन्फर्म नसेल, उगाचच नंतर आपल्याला काम नको म्हणून करून ठेवायचं. आणि अनेक लोकांना नाही आवडत शिळं खायला, जसं प्रशांतजींनाही नाही आवडत, माझ्या मुलांनाही नाही आवडत, आणि शिळं खाणं हेल्थसाठी चांगलं पण नाहीये. तेवढाच स्वयंपाक करा जेवढा तुम्हाला लागतो. उगाचच विनाकारण खूप स्वयंपाक करायचा आणि खूप अन्न वाया घालवायचं ते सुद्धा खूप मोठं नुकसान आहे. स्वयंपाकाला आपण किती सगळ्या गोष्टी वापरतो आणि ते सगळं असं केलेलं स्वयंपाक फेकतो तेव्हा किती सगळं आपलं नुकसान होतं, हा आपण विचार लक्षात घेतला पाहिजे. तर लिमिटेड अन्न शिजवा. शॉपिंग करायला गेलो, डोळ्याला दिसतंय, आवडतंय म्हणून घेत चला घेत चला घेत चला असं नाही करायचं. खरंच ही गोष्ट माझ्या उपयोगाची आहे का, खरंच मला हिची गरज आहे का, खरंच मी ही घ्यायला पाहिजे का, असा दोन मिनिटं विचार करा आणि मगच ती वस्तू घ्या. मी पण शॉपिंग करत असते, तुम्हाला दाखवते, पण मी मुळात खूप सगळी अशी नाही करत. ज्या वस्तूचा मला खरोखर उपयोग होणार आहे, जी गोष्ट लागणार आहे त्याच गोष्टींची मी शॉपिंग करते. हा, तुम्ही वापरत असाल, तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला डेली ऑफिसला जावं लागतं, कामानिमित्त जावं लागतं, मग तुम्ही यूज होतोय, मग घ्यायला काय हरकत नाही. मग ते कपडे असो, ॲसेसरीज असो, फिटू फुटवेअर असो, सनग्लास असो, कुठल्याही गोष्ट असो, तिचा तुम्हाला पुरेपूर उपयोग होतोय. बॅग असेल, पर्सेस असेल, सनग्लास असेल, तिचा पुरेपूर तुम्ही वापर करणार आहात, मग तिथे इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत. पण नुसतं घेताय आणि घरामध्ये वस्तू पडू देताय तर असं करू नका. तिथे तुम्ही शॉपिंगला थोडा आवरता हात घेतला, तिथे तुम्ही पैसे वाचवू शकता. आजकाल आपण सगळेच ग्रॉसरी घ्यायला बिग बाजार, स्मार्ट बाजार, डीमार्ट, मोर, त्यानंतर इथे काय विजया आहे, रत्नदीप आहे, असे सगळे मार्केट असतात, तिथे जातो आणि तिथे डोळ्याला जे दिसतं ते घेत चालतो घेत चालतो. ते सुद्धा घेताना आपण एक हे ठेवलं पाहिजे की नाही बुवा, याचा खरंच मला उपयोग होणार आहे. आणि महिन्या झाल्यानंतर जेव्हा आपण ग्रॉसरी घ्यायला जातो तेव्हा केअरफुली घरात सगळं बघून घ्या आधी, काय वस्तू आहे ती आणायची गरज नाही तर ती आणूच ना. संपल्यानंतर बघितलं जाईल, पण मध्येच संपली तर काय एवढं काय अवघड नसतं, मिळून जाते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा तुम्ही पैसे वाचवू शकता. किंवा मग खूप नळ धोधो वाहतोय, पाणी वाया जातंय, ते कुठे विकत आणायचे म्हणून पाणी वाया जातंय, असं नका करू. वॉटर वेस्ट होतं, प्लस इलेक्ट्रिसिटी वेस्ट होते. पैसा शेवटी पैसा आहे आणि काही झालं तरी हे खूप कटू सत्य आहे, पण बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. जीवन जीवनामध्ये केव्हा काय वेळ येईल सांगता येत नाही आणि त्यावेळेस मग खरं तुम्हाला कळतं की आपलं कोण, परको कोण आणि पैसा हा खरंच किती महत्वाची गोष्ट आहे की पैशाशिवाय हे जग कोणालाच ओळखत नाही. तर म्हणून करोनाने आपल्याला खूप सगळे धडे शिकवले. माणसाचं जीवनही तितकंच महत्वाचं आहे. तर माणसाने थोडं सावरून वागलं पाहिजे, सांभाळून वागलं पाहिजे, दोन पैसे वाचवून ठेवले पाहिजे की वाईट वेळ आली तर आपल्याला कुणापुढे हात पसरायला नाही लागले पाहिजे. रियालिटी मी तुम्हाला सांगितली आहे. खूप काही अशी काटकसर करा किंवा काही नाही, मी सगळ्याच गोष्टी त्यात इन्क्लूड केल्या आहे. प्रॅक्टिकली बोलले, अनप्रॅक्टिकल नाही बोलले की तुम्ही हे नका करू, तुम्ही नाही. जीवन हे आनंद लुटण्यासाठी आहे. नुसते कष्ट करून खाऊन पिऊन खायचं, कष्ट करायचे, खायचे, झोपायचं, उठायचं, कष्ट करायचे, अशा जीवनालाही काही अर्थ नाही. जीवनाचा आनंदही लुटला पाहिजे, सुखही उपभोगलं पाहिजे. म्हणून मी सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये इन्क्लूड केल्या आहे. तर I hope की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.